नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञानाचे राज्यशास्त्रावरचे आपण इथे प्रश्न पाहणार आहोत. भाग एकशे सात मध्ये सांगितल्याप्रमाणेच बरेच मुलांना वेगवेगळी पदं असतात, राष्ट्रपती, राज्यपाल, उपराष्ट्रपती, लोकसभा सभापती, उपसभापती यांच्याबद्दलची कलमं, संसदेची कलमं, त्यांचं काम, त्यांच्याशी निगडीत असलेलं कोणती कलमं आहेत याबद्दल खूप काही अडचणी येतात. तर त्या सर्वांसाठीच आपले लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये मी माहिती देत असतो की नक्की कोणतं कलम कशाशी निगडीत आहे, काय आहे, कुठे कशाशी निगडीत, किंवा एखादा व्यक्ती पदावरचा व्यक्ती राजीनामा देत असेल म्हणजे त्या पदावरचं, तर ते कोणाला देणार, हे सगळं आपण या प्रश्नामध्ये घेत असतो. म्हणून भविष्यामध्ये आणि आत्ताही मागे जे काही प्रश्न येऊन गेलेत त्यावर आधारित ते प्रश्न आहेत. त्यामुळे आपण जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न इथे कोणता आहे बरं? लोकसभेच्या सर्वाधिक जागा या कोणत्या राज्यात आहेत? उत्तरांचल, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र. तर काय आहे? उत्तर प्रदेशच्या किती आहे? चारशे दोन, बरोबर की नाही? तर इतक्या सर्वाधिक जागा या उत्तर प्रदेशच्या आहेत. उत्तर प्रदेशमध्ये आणखीन काय आहे सांगा? विधान परिषद आहे, त्याची सुद्धा जागा सर्वाधिक आहे शंभर. महाराष्ट्रामध्ये विधान परिषद आहे त्याची त्याची जागा किती आहे? अठ्ठ्याहत्तर म्हणजे सीट. आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, राजस्थान विधानसभेची दोनशे आहे. आता उत्तरांचल जी आहे याची तुम्ही सांगा, है ना, लोकसभेच्या सर्वाधिक जागा. प्रश्न क्रमांक दोन, लोकसभा लोकसभा खालीलपैकी बरखास्त करू शकतो. लोकसभा बरखास्त करण्याचा अधिकार मंत्रिमंडळ, पंतप्रधान, राज्यसभा कोणाला नाहीये? राष्ट्रपतीला. आता राष्ट्रपती काय करतो? लोकसभा याची जेव्हा आत्ता आपण पाहिली, बरोबर की नाही, लोकसभेची म्हणजे अठराव्या लोकसभेची दोन हजार चोवीसला निवडणूक झाली. यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष असतात त्याचे उमेदवार उभे करतात निवडणुकीमध्ये, त्यातनं निवडून आलेला हा कोण होतो तर राष्ट्रपती, म्हणजे लोकसभेमध्ये जो निवडून आलेला आहे तो भावी पंतप्रधान होतो. आता राष्ट्रपती जास्तीत जास्त सीट जे जो पक्ष जिंकतो त्याला पाचारण करतो आणि जास्तीत जास्त सीट घेऊन येणारा हा भविष्यामध्ये म्हणजे त्याच्या नेतृत्वामध्ये जे पक्ष असतो, एखादा पक्ष हा एका नेतृत्वामध्ये जास्तीत जास्त ज्या वेळेला सीट घेऊन येतो आणि तो पक्ष सरकार स्थापनेसाठी दावा करतो आणि इतरही पक्ष त्याला जुळतात, तो सरकार स्थापन करतो. मग समजा लोकसभा बरखास्त कधी होईल? पंतप्रधान याच्या सल्ल्याने, म्हणजे तो राष्ट्रपतीला सांगेल. त्यानंतर पंतप्रधान याचा काय होईल सांगा, तर पंतप्रधान हा राजीनामा देईल. ठीक आहे, त्यावेळेला अशा वेळेला लोकसभा काय होईल? बरखास्त. किंवा पंतप्रधानाने राजीनामा दिला तर लोकसभा पूर्ण बरखास्त होते. आणि हा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतीला आहे लोकसभा बरखास्त करण्याचा, हे लक्षात ठेवा. आणि लोकसभेला जबाबदार कोण असतो? लोकसभेला जबाबदार हा पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ असतं. कोण असतं? पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ त्याचं हे काय असतं? लोकसभेला जबाबदार असतं. प्रश्न क्रमांक तीन, संसदेच्या दोन अधिवेशनात यातील अंतर किती महिन्यांपेक्षा जास्त असता कामा नये? तर संसदेच्या दोन अधिवेशन हे सहा महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. दोन दोन सभा यातलं अंतर हे कमीत कमी सहा महिने असावं, जास्तीत जास्त सहा महिने, त्याच्या पुढे जा असता कामा नये. प्रश्न क्रमांक चार, अर्थ वित्त धन विधेयक प्रथम कोणत्या सभागृहात मांडलं जातं? राज्यसभा, विधान परिषद, लोकसभा, कोणत्याही सभागृहात नाही. कुठे मांडलं जातं? लोकसभेमध्ये. आलं का लक्षात? अर्थ वित्त धन जे काही आहे हे विधेयक प्रथम कोणत्या सभागृहामध्ये? लोकसभेमध्ये. आलं का लक्षात? धनविधेयक हे किती आहे? कलम कलम आहे एकशे अकरा. काय आहे? कलम एकशे अकरा आहे. धनविधेयक हे कोण ठरवतं? ठरवतो आहे की नाही? लोकसभा सभापती. लोकसभा सभापती हा काय ठरवतो? धनविधेयक आहे किंवा नाही. संमती राष्ट्रपतीची लागते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, अर्थ वित्त धनविधेयक लोकसभेत मांडण्यासाठी खालीलपैकी कोणाच्या शिफारसीची आवश्यकता असते? वित्तमंत्री नाही, पंतप्रधान नाही, लोकसभा सभापती हा ठरवतो की ते आहे की नाही, पण शिफारस कोण करतो? राष्ट्रपती. कोण करतो? राष्ट्रपती करतो. सध्या वित्तमंत्री कोण आहेत आपले? निर्मला सीतारामन, बरोबर की नाही? पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि लोकसभा सभापती कोण आहेत? ओम बिर्ला आहेत, बरोबर की नाही? तर धनविधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाच्या शिफारसीची आवश्यकता असते? तर राष्ट्रपतीची. ठीक आहे.
मोफत लाईव्ह टेस्ट, या मोफत लाईव्ह टेस्टसाठी डाउनलोड करायचं आहे तुम्हाला tikkar marathi ॲप. का? कारण याच ॲपवरती आपल्या दर रविवारी सकाळी अकरा वाजता ऑनलाईन टेस्ट येते आणि ती टेस्ट फक्त याच ॲपमध्ये असते, म्हणजेच कुठल्या tikkar marathi ॲपमध्ये, यूट्यूबवर नाही. त्यासाठी तुम्हाला तो डाउनलोड करावा लागेल आणि याचं विश्लेषण हे रविवारी टेस्ट रविवारी आणि मग विश्लेषण किती अकरा वाजता tikkar marathi या यूट्यूब चॅनलवरती. चला, किती झाले प्रश्न? पाच झाले मला वाटतं. चला, सहावा प्रश्न, लोकलेखा समिती कोणत्या कोणाच्या वतीने सरकारच्या आर्थिक व्यवहारावर नियंत्रण ठेवते? यापैकी लोकलेखा समिती जी आहे ही कोणाच्या वतीने काय करते सांगा? एक मिनिट, काय झालं बरं? लोकलेखा समिती, हा जरा टेक्निकल इश्यू आले, एक मिनिट. हम्म, संसद है ना, याचं उत्तर काय? संसद. लोकलेखा समिती कोणाच्या वतीने सरकारच्या आर्थिक व्यवहारावर नियंत्रण ठेवते? संसद, संसदेच्या वतीने. ओके, अच्छा, आता तुम्हाला कमेंट्स मध्ये सांगायचंय लोकलेखा समितीचे सध्याचे अध्यक्ष हे कोण आहेत? काय आहेत? कोण आहेत? लोकलेखा समितीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? ओके, चला प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? महाराष्ट्रातून किती जातात लोकसभेवर? अठ्ठेचाळीस, बरोबर नाही? महाराष्ट्रातून लोकसभेवर, आता लोकसभेची संख्या बघितली महाराष्ट्राची तर ती किती आहे? अठ्ठेचाळीस. आणि राज्यसभेची किती आहे? राज्यसभेची आहे एकोणीस. किती आहे? एकोणीस आहे, है ना. चला पुढे जाऊया. आठवा प्रश्न, महाराष्ट्रातून राज्यसभेचे किती सदस्य निवडले जातात? आत्ताच उत्तर दिलं, किती बरं? एकोणीस, है ना. आणि लोकसभेसाठी किती आहेत? अठ्ठेचाळीस. नववा प्रश्न, इथे काय आहे बरं? हम्म.
लोकसभेचे पहिले सभापती कोण आहेत? लोकसभेचे पहिले सभापती यापैकी कोण आहेत? तर ग वा माळवणकर, बरोबर की नाही? मीरा कुमारी या पहिल्या महिला, महिला म्हणून मीरा कुमारी आहेत, बरोबर की नाही? आणि पहिले अध्यक्ष सभापती लोकसभेचे हे ग वा माळवणकर, हे लक्षात ठेवा. ओके. दहावा प्रश्न, लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी मतदाराचे किमान वय किती असावे? आता लोकसभेची जी किमान वय हे अठरा वर्ष आहे, बरोबर की नाही? तर यामध्ये लोकसभेमध्ये जे काही म्हणजे सर्वसामान्य लोक सहभाग घेतात, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, म्हणजे आता ही जी लोकसभा होते या लोकसभेच्या निवडणुकीमधूनच तर पंतप्रधानाची निवड होते ना, बरोबर की नाही? नेतृत्व करणारा जो असतो तो पुढे भावी काय होतो? भारताचा पंतप्रधान. तर याच्यामध्ये मतदान करण्यासाठी आता जी एकसष्टावी घटना दुरुस्ती होती, एकसष्टावी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्तीमध्ये काय झालं बरं? तर एकवीस वर्ष जे होतं या एकवीस वर्षावरून काय केलं? अठरा वर्ष, अठरा वर्ष काय केलं? मतदानाचं, मतदानाचं अठरा वर्ष कधी झालं? आत्ता नुकतंच काय सांगलं सांग झालं सांगा, ब्रिटनने काय केलेलं आहे? ब्रिटनने मतदानाचं वय सोळा वर्ष केलंय. एकोणीसशे एकोणसत्तर हे त्यावेळेला त्याने एकवीस वर्ष केलं होतं, आता सोळा वर्ष असतील ती लोक सुद्धा मतदान करू शकणार आहेत मुलं, ते पण लक्षात ठेवा. लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी मतदाराचं वय किमान, आणि ही कुठली होती? तारकुंडे समिती. काय बरं? तारकुंडे समिती जी आहे ही होती, त्याच्यावरनं अठरा वर्ष करण्यात आलंय. कितवा प्रश्न बरं? दहावा. बघा, हे जी लाईव्ह टेस्ट आहे ही आपल्या ऍपमध्ये, tikkar marathi ऍपमध्ये रविवारी असणार आहे अकरा वाजता, आणि याचं विश्लेषण असणार आहे अकरा वाजता युट्यूबवर. हे कुठे असणार आहे विश्लेषण? विश्लेषण असणार आहे युट्यूबवर, आणि ही जी टेस्ट असणार आहे आपल्या tikkar marathi ऍपवर, लक्षात ठेवा. त्यासाठी डाउनलोड करायचं तुम्हाला. किती झाले? दहा. अकरावा प्रश्न काय बरं? लोकसभा सदस्याचे किमान वय किती वर्ष असणे आवश्यक आहे? आता लोकसभा सदस्याचं किती? पंचवीस वर्ष असणं गरजेचं आहे. हे पण विचारतात आता, लोकसभा सदस्याचं वय किती वर्ष पाहिजे? पंचवीस वर्ष. तीस वर्ष कशासाठी? राज्यसभा, हे लक्षात ठेवा. एकवीस वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आणि अठरा वर्ष लोकसभा मतदान करण्यासाठी. कळलं का? म्हणजे जे काही मतदान होतात त्या मतदान करण्यासाठी तुमचं वय अठरा वर्ष पाहिजे.
राज्यसभा सदस्याचं वय हे किमान किती असणे आवश्यक आहे? तर राज्यसभा सदस्याचं किमान वय हे तीस वर्ष. किती वर्ष? तीस वर्ष. हे लक्षात ठेवा, सदस्याचं म्हटलंय. पुढे तेरावा प्रश्न, राष्ट्रपती व उपराष्ट्रपतींनी एकाच राष्ट्रपतींनी एकदाच एकदम राजीनामा दिल्यास राष्ट्रपतीचे कार्य कोण करतात? तर सरन्यायाधीश. आला का लक्षात? आता हे भारतामध्ये एकदाच झालेलं आहे. हिदायतुल्ला हे त्यावेळेला सरन्यायाधीश होते आणि परिस्थिती अशी आली होती की राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोन्ही पदं रिक्त होती आणि न्यायमूर्ती सरन्यायाधीश हिदायतुल्ला यांनी राष्ट्रपती म्हणून काम केलेलं आहे. कमेंट्समध्ये सांगायचं कोणत्या वर्षी, ठीक आहे. म्हणजे ही एक असं केलेलं आहे. आता असं पण होतं की राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि सरन्यायाधीश हेही अनुपस्थित आहे. मग अशा वेळेला काय, तर अशा वेळेला सर्वोच्च न्यायालयातला ज्येष्ठ न्यायाधीश हा राष्ट्रपतीचं भूमिका पार पडेल, बरोबर की नाही. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांची संख्या किती आहे? तेहतीस. त्यापैकी कोणतरी एक असणारच, हे एक एकच आहेत. आता सध्या सरन्यायाधीश कोण आहेत? भूषण गवई आहेत, बावन्नावे, बरोबर की नाही. तर हे लक्षात ठेवा. खासदार म्हणजे काय? संसदेमधले, है ना. विधानसभेमधले असणारा आपण काय म्हणतो? आमदार. हे लक्षात ठेवा. आता सध्या राजीनामा कोणी दिलाय? उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दिलाय, है ना. चौदावा प्रश्न आपला कोणता आहे? संसदेची विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? विशेष अधिवेशन हे कोण बोलवतं? पंतप्रधान, राष्ट्रपती, यापैकी कोण? राष्ट्रपती. साहजिकच राष्ट्रपतीच काय करणार, तर संसदेची विशेष अधिवेशन तो बोलवतो, बरोबर की नाही. अच्छा, मला एक सांगायचंय, तुम्ही कमेंट्समध्ये राष्ट्रपती हा अभिभाषण देतो, बरोबर की नाही, कोणत्या कलमांतर्गत हा अभिभाषण देतो ते कमेंट्समध्ये मला सांगायचं आहे, ठीक आहे. संसदेची विशेष अधिवेशन बोलवण्याची किंवा बोलवण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला, ठीक आहे. पंधरावा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. बघा, संविधान सभेची पहिली बैठक ज्या वेळेला झाली अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, बरोबर की नाही. त्यावेळेला ते राष्ट्रपती नव्हते, संविधान सभेचे अध्यक्ष होते. त्यानंतर ज्या वेळेला एकोणीसशे बावन्न एकावन्न बावन्न मध्ये आपल्याकडे निवडणूक घेण्यात आली, सार्वत्रिक निवडणूक, त्यावेळेला राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली? राज राजेंद्र प्रसाद, म्हणजे निवडून आले राजेंद्र प्रसाद. एकोणीसशे बावन्न ते बासष्ट, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट. आता पाच वर्षाचा कार्यकाळ असतो. दोन वेळेला हे काय झाले? भारताचे राष्ट्रपती झालेले. सर्वपल्ली राधाकृष्णन हे दुसरे काय बरं दुसरे राष्ट्रपती आणि पहिले उपराष्ट्रपती, पहिले उपराष्ट्रपती, हे लक्षात ठेवा. ओके. सी राजगोपालाचारी कोण होते बरं? हे भारताचे स्वतंत्र भारताचे दुसरे गव्हर्नर जनरल. हा, स्वतंत्र भारताचे दुसरे गव्हर्नर जनरल आणि भारतीय वंशाचे पहिले. सी राजगोपालाचारी नंतर गव्हर्नर जनरल हे पदच काढण्यात आलं आणि सी राजगोपालाचारी यांना एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतरत्न देण्यात आला. सर्वपल्ली राधाकृष्णन, सी राजगोपालाचारी आणि सी व्ही रमण, बरोबर की नाही? मोफत लाईव्ह टेस्ट डाउनलोड करा tikkar marathi ॲप, रविवारी अकरा वाजता आणि विश्लेषण अकरा वाजता युट्यूबवर, है ना. सोळावा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपती पदाकरिता वयाची अट किती आहे? भारताच्या राष्ट्रपती पदाकरिता वयाची अट ही किती आहे? पस्तीस वर्ष. किती आहे? पस्तीस, थर्टी फाय इयर. आणि याची पात्रता काय पाहिजे? तर लोकसभेमध्ये निवडून येण्या इतपत याची पात्रता पाहिजे. आणि राज्यसभेसाठी उपराष्ट्रपतीची काय पाहिजे? राज्यसभेमध्ये तो निवडून येण्यास पात्र असला पाहिजे. आला का लक्षात? सतरावा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, भारतात आणीबाणीची घोषणा करण्याचा अधिकार कोणाला आहे? सरन्यायाधीश नाही, पंतप्रधान नाही, लष्कर प्रमुख नाही, राष्ट्रपती. कळलं? आणि राष्ट्रपती हा तिन्ही सैन्य दलाचा कोणत्या कलमांतर्गत? कलम त्रेपन्न अ या अंतर्गत, त्रेपन्न दोन या अंतर्गत काय असतो? राष्ट्रपती लष्कर म्हणजे तिन्ही दल, स्थलसेना, वायुसेना आणि नौसेना. नौसेनेचे कोण आहेत? दिनेश त्रिपाठी आहेत, बरोबर की नाही? त्यानंतर वायुसेनेचे अमरप्रीत सिंह आणि आपले स्थायी स्थलसेनेचे कोण आहेत? उपेंद्र द्विवेदी, बरोबर की नाही? आणि अनिल चौहान हे आपले सीडीएस आहेत आणि त्यांच्यावर राष्ट्रपती कोणत्या कलमांतर्गत? त्रेपन्न दोन याच्या. आणीबाणी किती प्रकारची? तीन, तीनशे बावन्न, तीनशे छप्पन्न आणि तीनशे साठ. तीनशे साठ कधी लागू करण्यात आले नाही, ही आर्थिक आहे. तीनशे छप्पन्न ही राजकीय आणीबाणी, बरोबर की नाही? आणि तीनशे बावन्न ही काय राष्ट्रीय आणीबाणी. भारत पाकिस्तान युद्ध आणि मग एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इंदिरा गांधी यांनी आणीबाणी आणली होती. संविधान हत्या दिवस तो दिवस म्हटलं म्हटला जातो, पंचवीस जून. ओके. महाराष्ट्रात तीन वेळा तीनशे छप्पन्न कलम लावण्यात आला एकोणीसशे ऐंशी. हा, महाराष्ट्रात किती वेळाला? एकोणीसशे ऐंशी, दोन हजार चौदा, आलं का लक्षात? दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस, हे लक्षात ठेवा. चला, अठरावा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपतींची निवड खालीलपैकी कोणामार्फत केली जाते? आता राष्ट्रपतीची निवड म्हणजे निवडणूक होते ती कोणा? संसद सदस्य, घटक राज्याच्या विधानसभेतील सर्व निर्वाचित. संसद सदस्य म्हणजे याच्यामध्ये कोण? तर लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा. आता याच्यामध्ये अट काय आहे? तर सर्व निर्वाचित निवडून आलेले सदस्य. आलं का लक्षात? आता विधानसभेच्या प्रत्येक राज्याच्या विधानसभेची संख्या वेगवेगळी आहे, राज्यसभेची तर सारखीच आहे, पण याच्यात निवडून आलेले म्हणजेच दोनशे अडतीस हेच निवडणुकीमध्ये येते आणि याच्यातले पाचशे पंचेचाळीस, पाचशे त्रेचाळीस, सध्याची स्ट्रेंथ किती आहे? पाचशे त्रेचाळीस लोकसभेचे, राज्यसभेचे दोनशे अडतीस आणि विधानसभे प्रत्येक राज्याच्या विधानसभेची संख्या वेगवेगळी. तर हे इथे निवडणुकीमध्ये येतील आणि मतदान करतील. अठरावा प्रश्न होता ना. एकोणीसावा प्रश्न कोणता? भारतीय नौ सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण? राष्ट्रपती सांगितलं ना तुम्हाला. कोणत्या कलमांतर्गत? कलम त्रेपन्न, कलम त्रेपन्न दोन या अंतर्गत. ठीक आहे, सर्वोच्च प्रमुख म्हणून. विसावा प्रश्न, भारताच्या उपराष्ट्रपतीची निवड खालीलपैकी कोणामार्फत होते? आता उपराष्ट्रपती यांच्यात संसद देते म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा. आता ह्याच्यामध्ये कोणतीही विधानसभा किंवा विधान परिषद येत नाही. लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस यात सहभागी होणार आणि राज्यसभेचे पूर्ण अडीचशे म्हणजे निर्वाचित सुद्धा, जे राष्ट्रपती बारा करतात ते सुद्धा. हा, इथे काय येणार? संसदेच्या दोन्ही सभागृहांचे निर्वाचित सभासद, संसद सभासद व राज्य विधिमंडळाचे सभासद, सभासद लोकसभा, सभासद राज्यसभा. नाही, इथे निर्वाचित नाही आलं पाहिजे खरं तर, सर्व दोन्ही सभागृहाचे सभासद. आलं का लक्षात? उपराष्ट्रपतीसाठी. आता अशीच प्रक्रिया नऊ सप्टेंबरला लाभ राबवली जाणार, त्यात ही लोक मतदान करणार आणि मग आपल्याला देशाला पंधरावा उपराष्ट्रपती मिळणार. कलम त्रेसष्ट उपराष्ट्रपतीचं. tikkar marathi ॲपवर आपलं सकाळी अकरा वाजता रविवारी काय असणार आहे? टेस्ट असणार आहे, लाईव्ह टेस्ट आणि स्पष्टीकरण अकरा वाजता सोमवारी युट्यूबवर.
एकविसावा प्रश्न, वित्त अर्थ आयोगाची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती करतात. वित्त आयोग है ना, आता सध्या सध्या कोणता चालू आहे? पंधरावा. याचे कोण आहेत? एन के सिंग, बरोबर की नाही? आता सोळावा, सोळावा काय असणार आहे? अरविंद पनगडिया, बरोबर की नाही? अरविंद पनगडिया हे सोळावा वित्त आयोग, याचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस पर्यंत असणार आहे. आला का लक्षात? आणि <clears throat> वित्त आयोग जो आहे या वित्त आयोगाचा कलम कोणता आहे? कलम आहे दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी कलम. आणि सोळावा वित्त आयोगाचे आता कोण आहेत अध्यक्ष? अरविंद पनगडिया, जे आता दोन हजार सव्वीस पासून सुरू होईल एकतीस पर्यंत. पंचवीस. आणि राज्य वित्त आयोग लक्षात ठेवा, राज्य वित्त आयोग जो असतो की नाही, राज्य वित्त आयोग, राज्य वित्त आयोग याचं कोण करतं? राज्यपाल, राज्यपाल करतं. कलम कलम कोणता आहे? दोनशे त्रेचाळीस आय आणि वाय सुद्धा आहे. आणि राज्य वित्त आयोग आता कितवा आहे? पाचवा, पाचवा वित्त आयोग है ना, पाचवा की सहावा? सहावा आहे ना, सहावा वित्त आयोग. ओके. आणि त्याचे कोण आले? डॉक्टर नितीन करीर. पंचवीसावा घेतला डायरेक्ट, एकवीस होता, बावीसावा. राष्ट्रपती व मंत्रिमंडळातील दुवा, राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ याच्यातला दुवा पंतप्रधान असतो. आला का लक्षात? म्हणजे राष्ट्रपतीद्वारे काही कुठलं असेल तर मंत्रिमंडळाला सांगणं आणि मंत्रिमंडळाकडनं राष्ट्रपतीला सांगायचंय तर पंतप्रधान हे काम करणार. <clears throat> तेवीसावा, केंद्रीय मंत्रिमंडळ कोणास जबाबदार असतं? केंद्रातलं मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार असतं. आता याच्यामध्ये पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ दोन्ही लोकसभेला, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. चोवीसावा प्रश्न, नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. आता नियोजन आयोग आहे याच्या ऐवजी आता काय आलंय? नीती आयोग, है ना. काय आलंय? नीती आयोग. नीती आयोगाची स्थापना कधी आली? एक जानेवारी दोन हजार पंधरा. याचे अध्यक्ष कोण असतात? याचे अध्यक्ष पंतप्रधान, बरोबर की नाही? आणि आता सध्या उपाध्यक्ष कोण आहेत? उपाध्यक्ष सुमन बेरी. कोण बरं? सुमन बेरी, बरोबर की नाही? अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सीईओ, सीईओ म्हणजे chief executive officer B V R Subrahmanyam, हे लक्षात ठेवा.
चला पंचवीसावा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करतं? सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. आलं का लक्षात? यांना शपथ सुद्धा, शपथ कोण देतं? राष्ट्रपती देतो. आणि राष्ट्रपती यांना शपथ कोण देतो? सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश. हे लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश तसंच इतर न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश यांची सुद्धा नेमणूक राष्ट्रपती करतात. इथे तुम्हाला राज्यपाल असेल, पण राज्यपाल हा राज्यातल्या जे जिल्हा सत्र न्यायालय त्यांचं करतो कलम दोनशे तेहतीस अंतर्गत. हे लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. शपथही आता राष्ट्रपतींना शपथ सरन्यायाधीश देणार, सरन्यायाधीशांना शपथ राष्ट्रपती देणार, असे दोघे एकमेकांना देणार. हा, ते लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्ती वय सर्व बरोबर होते ना? एकवीस बावीस काय सिक्वेन्स चुकलाय का? वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या सेवानिवृत्तीचं वय हे किती असतं? पासष्ट वर्ष. आलं का लक्षात? राज्यामध्ये जे आहेत सर्वोच्च न्यायालयात म्हणजे सर्व सर्वोच्च न्यायालयातलं पासष्ट आहे आणि उच्च न्यायालय जे आहे त्याचं बासष्ट आहे. उच्च न्यायालय याचे किती आहे? बासष्ट. आलं का लक्षात? सर्वोच्च न्यायालयाचे सध्या कोण आहेत? भूषण गवई. आणि मुंबई उच्च न्यायालयाचे कोण आहेत? अलोक आराध्ये. हे लक्षात ठेवा. ओके. तर न्यायाधीशांच्या सेवानिवृत्तीचं वय हे राज्यामधलं मग उच्च न्यायालय जे उच्च न्यायालयाचा कलम दोनशे चौदा, सर्वोच्च न्यायालयाचा कलम एकशे चोवीस. ओके, चला तर हे आपले प्रश्न होते. आपल्या टेलिग्राम लिंकला जॉईन करायचं, ऍप जो आहे तो डाऊन कराय डाउनलोड करायचा, त्यानंतर सबस्क्राईब करायचं चॅनलला, शेअर करा लिंक आणि काय करायचं आहे, लाईक करायचंय. लाईक फार कमी करता, लाईक करत जा आणि शेअर मात्र जरूर करा. ओके, शेअर तुमचे जवळपासचे मित्रमैत्रिणी, घरातले कुठले अभ्यास करणार आहेत त्यांना सर्वांना उपयुक्त पडणार आहे, म्हणून सर्वांनी काय करायचं, लिंकला शेअर करायचं, बरोबर की नाही? त्यानंतर लाईक करायचं आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं. ठीक आहे, तर इथे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.